Hanshuची मम्मी. कारण की आहे ना मंडळी, मी कशाला आले ते पण सांगते. कारण की ओ सकाळी Hanshuला जेव्हा कॉलेजला सोडायला गेलेले तेव्हा काय सांगा हो, Hanshuला काय लागलंय?
तेव्हा आम्ही ना स्कूलमध्ये काहीतरी बघितलं.
हा, काहीतरी बघितलं ते मी बघायला आले, काय आहे बघितले, काय वगैरे सरप्राईज.
चल तुला.
तर टिफिन वगैरे देऊन झाला आणि तो तुम्हाला सरप्राईज दाखवायचा होता, खास माझ्यासाठी पण सरप्राईज होता, तर तुम्हाला दाखवते मी.
मी सकाळी बघ.
तर चला मंडळी, तुम्हाला कशी वाटली पापडाची भाजी नक्कीच कमेंट करा. त्याच्यासाठी
काहीतरी थोडा थोडा करते, थोडं थोडं खुशी देते.
हा Hanshu काय ना काय करते बिचारा माझा, बिचारा मध्ये मध्ये आम्हाला मस्त सरप्राईज देते, भारी वाटते असं मध्ये मध्ये अचानक सरप्राईज भेटत आम्हाला दोघांना हो Hanshuकडून.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
शुभ सकाळ मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता आणि Nikita's life या चॅनलवरती मंडळी पुन्हा एकदा करते मस्त नव्याने स्वागत आहे. आणि आजचा वार आहे बुधवार, तर आज विचार केला की व्लॉग शूट करूया. आज Hanshu पटकन झटकन पटकन टिफिनला भाकरी आणि मस्त अंडा भुर्जी बनवली. तुम्ही बघितली शॉर्ट्स व्हिडिओ छोटीशी आपली स्क्रीनवरती ॲड करते, कारण की मगाशी मी शूट नाही केला, तर सुद्धा आता इथे दाखवते तुम्हाला मी एकदा. तर मी आज टिफिन घेऊन मी आज याच्यासाठी चाललेले आहे, कारण की ओ जेव्हा सकाळी Hanshuला कॉलेजला सोडायला गेले होते ना, तेव्हा तिथे Hanshuचा पुन्हा एकदा बॅनर लागलेला आहे फोटो. तर तो कसला बॅनर आहे तेच बघण्यासाठी तुम्हाला पण घेऊन जाणार आहे तिकडे. तर चला टाईम न घालवता आपण निघूया. असे हे दिवस बघायला ना खूप जास्त मी या दिवसाची खूप म्हणजे आतुरतेने वाट बघते. जसं की Hanshuने सगळ्या गोष्टीत म्हणजे पुढाकार घेतलेलाच आहे मंडळी, तर आम्ही पण त्याला खूप सपोर्ट करतो आता दोघे पण. तर चला, ओ तर खाली गेलेले आहेत आणि आता मी टिफिन वगैरे पॅक केलेला आहे. हा बघा टिफिन वगैरे पॅक केलेला आहे त्याचा, तर सुद्धा दाखवते तुम्हाला मी. हे बघा, मी इथे जेवणामध्ये बनवला होता मस्त अंडा भुर्जी गरमागरम, आणि इकडे लवकरच मस्त भाकरी पण करून घेतलेला बघा. तर चला आता आपण निघूया. मी भांडी आल्यानंतर करेन, गॅस बंद आहे. तर चला आता आपण जाऊया मस्त, आणि तुम्हाला आता खाली ओजवर गेल्यानंतरला भेटते मी. चला बाय बाय. मंडळी आता आम्ही निघालो आहोत आणि टिफिन घेऊन, आणि मोठी गाडी याच्यासाठी घेतली कारण की पाऊस कुठे पण येते मध्ये मध्ये. तर आज मी आले ना हो, आज मी बॉस आले, मी बॉस.
हा, आज बॉस आले, बॉस.
आज मी काय माझ्या लाडूची मम्मी आले, Hanshuची मम्मी.
हा.
कारण की आहे ना मंडळी, मी कशाला आले ते पण सांगते. कारण की सकाळी Hanshuला जेव्हा कॉलेजला सोडायला गेलेले तेव्हा काय सांगा हो, Hanshuला काय लागलंय?
तेव्हा आम्ही ना स्कूलमध्ये काहीतरी बघितलं.
हा, काहीतरी बघितलं ते मी बघायला आले, काय आहे बघितले, काय बघितलं, सरप्राईज.
चल तुला
तर मला माहिती नाही काय, तर तुम्हाला माहिती नाही तर तुम्ही सस्पेक्ट, तुम्ही तिथे गेल्यानंतर तुम्हाला समजेलच काय आहे ते.
कॉलेजमध्ये, स्कूलमध्ये, कॉलेजमध्ये, स्कूल कॉलेज दोन्ही एकच आहेत.
हा, कॉलेजमध्ये बोलते, ओ स्कूल बोलते, काय पण बोला तुम्ही, शाळा पण बोलू शकता, असं काय नाही.
शाळा नाही, म्हणजे स्कूल आणि कॉलेज एकत्रच आहे ना.
स्कूल कॉलेज दोन्ही पण एकत्रच आहेत, म्हणून आम्ही कधी कधी कॉलेज कधी कधी स्कूल बोलतो, नाही तर तुम्हाला असं वाटेल आम्ही स्कूल कॉलेज स्कूल कॉलेज का बोलतो ते. चला हे बघा मंडळी, माझ्या पिलूच्या कॉलेज परत आलं, कॉलेज स्कूल जवळ आलो बघा.
कॉलेज कॉलेज कॉलेज.
स्कूल कॉलेज आहे म्हणजे दोन्ही पण आहे इथे. 12वीपर्यंत आहे ना हो?
हा, 12वी.
12वीपर्यंत आहे बघा इथे, म्हणून आम्ही Hanshuला Christ academy.
क्राइस्ट अकॅडमी.
तर चला हे बघा माझ्या Hanshuचं आले, टिफिन टायमिंग झाले बघा.
हे बघा, सर्व टिफिन घेऊन चाललं.
हे मम्मीचा टिफिन घेऊन चालत कशा. आणि इकडे बघा, हा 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 कुठे आहे बघू, चला जवळून गेल्यावर समजेलच ना हो. हे बघा असे फोटोज लागलेले आहेत, बघूया आपण माझा Hanshu कुठे आहे बघू चला.
गाडी लावायला जागा आहे का मला? इथेच लावतो का? छोटाच गाडी लावतो.
चला हे बघा मंडळी, आता आपण आलो Hanshu स्कूल जवळ, परत टिफिन घेऊया मस्त. हा बघा,
ओके,
हे बघा मंडळी, आताच टिफिन वगैरे देऊन झाला आणि जो तुम्हाला सरप्राईज दाखवायचा होता, खास माझ्यासाठी सरप्राईज होता, तर तुम्हाला दाखवते मी आता.
मी सकाळी बघितलं तो
आणि सकाळी जेव्हा Hanshuला सोडायला आलेले ना कॉलेजला तेव्हा बघितलेला, तर मी तुम्हाला दाखवते Hanshuला काय सरप्राईज आहे बघा. हे बघा,
चॅम्पियन.
तर तुम्ही बघू शकता Hanshuला दोन बॅनर लागलेत, म्हणजे दोन फोटो लागले Hanshuचे सिंगल वाले. तर इकडे बघा, हा आहे ना ॲथलेटिक्स मध्ये लागला त्याला, मला वाटतं त्याचं रनिंग ना हो?
रनिंग 1500 मीटर.
हा, आणि सिल्वर मेडल भेटला बघा Hanshuला इकडे. आणि Hanshuचा सेकंड फोटो आहे बघा, सेकंड हा Hanshu आहे. आणि तुम्ही हा वाला बॅनर तर बघितलाच, तुम्हाला दुसरा वाला एक बॅनर दाखवते, दुसरा वाला बॅनर दाखवते या. हा बघा, हा इथे ग्रुपचा आहे त्यांचा. आणि तुम्ही Hanshu इकडे बघू शकता, हा बघा Hanshu, हा बघा हिरो हिरो. <laughs> हा त्यांचं ही टीम त्यांची फुटबॉलची आहे मंडळी, बघू शकता फुटबॉल मध्ये आलेला आहे त्यांचा. मला कसं वाटलं माझ्या Hanshuचा हा वाला फोटो बघून फुटबॉलचा. आणि इकडे बघा रनिंग मध्ये, हा चॅम्पियन.
चॅम्पियन.
तुम्हाला कसं वाटलं? मला तर खूप म्हणजे खूप भारी वाटला. माझ्या Hanshuचा पुन्हा एकदा इथे बॅनर लागला मस्त स्कूलच्या गेटवर एंट्रीवरच. तर बघा तुम्हाला सर्व सांगते मी आता काय काय होतं ते. हे बघा आम्ही तर निघालो इथून, हे बघा आम्ही निघालो ना.
मेन गोष्ट काय माहिती आहे का, सर बोलले तुझी प्रॅक्टिस असलीच ना तर पहिला पण आला सर.
हा हा, विदाउट प्रॅक्टिस नाही केलेला बघा मंडळी, म्हणजे रनिंग मध्ये काय प्रॅक्टिस नाही काय नाही, डायरेक्ट त्यांनी एंट्री केलेली रनिंग मध्ये, तरी सुद्धा सेकंड नंबर काढणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे मंडळी. बघा तो फुटबॉलच्या मॅचला असं जायचा प्रॅक्टिसला स्कूलमध्ये त्याच्या म्हणजे फ्रेंड सोबत, म्हणजे ग्रुपचा होता त्याचा प्रॅक्टिस, तर तो जायचा संडेला वगैरे, कधी कधी असं म्हणजे जास्त पण नाही, सॅटर्डे किंवा संडेच ना हो?
संडे.
संडेला जास्त करून असायची प्रॅक्टिस, ती पण फक्त फुटबॉलची.
आणि आहे ना रनिंग मध्ये असं कधीच तो प्रॅक्टिसला वगैरे कधीच नाही गेला, कधीच नाही ना हो. कधी गेलेला?
नाही, रनिंगला नाही गेला तो, पण सर त्याला बोलला तू जर प्रॅक्टिसला आला असतास ना तर तो पहिला पण आला असता.
हा हा, तर पहिला गाणं काढला असता. सरांना एवढी गॅरंटी होती. तर सरच त्याला बोलले स्वतःहून की प्रॅक्टिस नव्हती म्हणून तू प्रॅक्टिस नसून पण तू एवढा नंबर चांगला काढला, तर प्रॅक्टिस असताना पहिला नंबर नक्कीच त्याने 100% काढला असता.
सेकंड.
मंडळी बघा, विदाऊट प्रॅक्टिसने तो रनिंग मध्ये जर सेकंड नंबर काढू शकतो, तो प्रॅक्टिसने काय करेल विचार करा. खूप भारी वाटला म्हणून मी आली आज टिफिन घेऊन खास. Hanshuचा मला बॅनर बघायचा होता, जो की मी आता बघितला आणि मला खूप जास्त खुशी झाली, खूप जास्त आनंद झाला. हो, तुम्हाला कसा वाटला?
हा, खुशी झाली. पण 1500 मीटर बिना प्रॅक्टिसचे धाव आले म्हणजे काय
खुशी झाली ना? खायची गोष्ट नाही, प्रॅक्टिस न करता रनिंग केली बघा माझ्या Hanshuने. माझा Hanshu ना खूप मेहनती मुलगा आहे मंडळी, खूप मेहनत करतो तो या गोष्टीमध्ये. आता पण त्याची काहीतरी मॅच मला वाटते होणार आहेत, तर मग मला म्हणते, मम्मी सकाळी कपडे धुवून ठेवा माझे. <laughs> ना हो? काय बोलला? फुटबॉलचे कपडे धुवून ठेवा बोलते. मी ठेवलेत ना असेच, धुतले नाही त्याचे कपडे. मला बोलते मम्मी धुवून ठेवा. तर चला मंडळी, मला खूप भारी वाटलं. माझा Hanshuचा असं चाललंय, मला पुढे अजून मला Hanshuला असं बघायचं आहे, पुढे जाताना मोठा होताना खूप मला बघायचं आहे. माझी खूप इच्छा आहे माझा Hanshu काहीतरी झाला पाहिजे. चला बघूया, असेच तुम्ही व्हिडिओ बघत राहा, समजेल तुम्हाला आपण काय काय होते आपल्या Nikita's life मध्ये, काय काय होते ते तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल. चला आता आपण जाऊया घरी. Bye bye.
ला
आला रे आला आला रे जिंकला, फोटो बघितला.
काय?
हा, भारी कुठे झाला तुझा वाढ दिसते हिरो, जिंकला बघा विनर, सेकंड नंबर ना. हा, आणि ग्रुपचा काय झालं सांग?
कुठले?
तुमचा ग्रुपचा कसला नंबर आला तो बॅनर आला, किती नंबर आला तो बघा?
तो फुटबॉलचा दुसरा Runner up first.
हा, Runner up Second.
Runner up. Second.
बघा फुटबॉलची टीम जिंकली, त्याच्यात पण सेकंड आले बघा. आपल्याला माहिती नव्हता, मला Hanshu जाऊन सांगितलं मंडळी. आणि मस्त त्याचा सेकंड नंबर आले रनिंग मध्ये बघा विदाऊट प्रॅक्टिसने. तर मी त्याला पहिला कॉंग्रॅच्युलेशन करते. असं पुढे जा आणि एकदम काय म्हणायचं, जिद्दी, दिल ये जिद्दी है, दिल ये जिद्दी है,
जिद्दी.
पाणी.
जिद्दी.
पाणी हे कधीच आहे तो, थांब येते
<laughs>
कालचं आहे.
पाणी.
कॅमेरा बंद करतात.
पळाला पाणी प्यायला बघा. अगं वा, पाणी प्यायला बघा.
पाणी पी बाळा, पाणी पी, पाणी पी.
पडशील पडशील वाला, पडशील पडशील.
भारी कुठे लावला, एकदम हिरो दिसते माझा मंडळी हिरो. तुम्ही बघितले नाही व्हिडिओ, मी टाकते आता शॉर्ट व्हिडिओ ना. असं वाटतं Hanshu माझा हिरो ना.
मस्त आहे.
असं जिंकत राहा का रे ए बाळा, असं जिंकत राहा. अख्खा घामाटले, बॅग काढ ती बॅग काढ.
मग किती मस्त वाटते एक बॅग असला बघत ते एवढं बॅग.
बॅग काढ.
मग
दोन बॅग मी नाही आणल्या त्याच्या मगाशी.
आता जरा पाणी पी, पाणी पी. हा, आता पुन्हा एकदा फायनल आम्ही मस्त रेडी झालो, जरा फ्रेश झालो मी आणि Hanshu आंघोळ वगैरे झाली. आणि Hanshu बघा मस्त जेवला वगैरे. आणि आता त्यांनी बॅग घेतली, कारण की आज आहे ना, आजपासून त्याला आम्ही ट्युशन जॉईन करतो. त्याला जे ट्युशन नाही लावला, एवढे दिवस झाले कॉलेजचा 11वीचा, तिकडे नाही भेटला. तर आम्ही विचार केला की आता इकडे जवळ आसपास कुठे आहे का नाही बघायचं आहे. तर त्याचा फ्रेंड आहे हर्ष, तर त्याला आता काल त्याला झाला, तो कालपासून जॉईन झाले ट्युशनमध्ये. तर आजपासून Hanshuला करायचं आहे आम्हाला. तर बघूया आता हा किती सब्जेक्ट लागतो, सब्जेक्ट वगैरे लावतो ते त्याच्यावर आहे. त्याला जे येतील ते लावेल तो, जे नाही येत ते सॉरी, जे नाही येत ते लावेल आणि जे येतात ते तो करेल घरामध्येच. तर चला आता आपण निघूया. हर्ष येतो ना, चला तर फ्रेंड पण येईल आता हर्ष. तर आम्ही आज हर्ष बरोबर जाणार आहोत, कारण की सर त्याच्या सरांना भेटायला चाललो आहोत आम्ही आज. त्याची मम्मी वगैरे जाऊन आले. तर चला, ओपन खालीच आहेत आणि Hanshu असं पण रेडी आहे. तर चला निघूया. चलो Hanshu घे तू बॅग घे, जा मोबाईल घे, लाईट बंद कर. चला मंडळी, आता तुम्हाला खाली भेटते उद्या उद्या गेल्यानंतरलाच. हे बघा, आणि बघूया तिथून मला जायचं मार्केटला, तर ते पण बघते. चला भेटू खाली, बाय बाय. खाली आलो ऑफिस जवळ आणि इथे बघा आमचं झाड तोडला. हा बघा पेरूचं झाड तोडला मंडळी. हा बघा पेरू अर्धवट ठेवलं बघा, अर्धा ठेवलं बघा.
पेरू.
Hanshu पेरू घे तुला. हे पेरू हा बघा, Hanshu बघते पेरूचं झाड. हे पेरू आहे बघ, याला दाखवू. मला दिसलेला मगाशी कुठेतरी होता. हा बा, हा बा कुठं? हा तो बघा पेरू आहे बघा याला. हा बघा पेरू आहे, दिसला? हा बघा पेरू.
चला हर्ष येते तिथं पाणी.
हर्षला शोधायला चाललेलो आम्ही आणि हर्ष आला बघा इकडे. बघा आता ट्युशन जॉईन करायचं Hanshuला आजपासून. तर हर्षने जॉईन केलं ना हर्ष? तर चला आपण जाऊया. तुम्हाला Hanshu ट्युशन वगैरे आपण जॉईन वगैरे झाल्यानंतरच भेटेल. चला हे बघा कसे चाललं बघा. मंडळी आता आम्ही निघालो इथून, कारण की आता Hanshuला ट्युशन आपण वगैरे करतो ते आपण ट्युशनला आजपासूनच त्याला जॉईन केलं. जॉईन केलं म्हणजे आम्ही टीचरला पहिला बोललो की टीचरची पहिला बोलून झाला आमचा, भेटलो आम्ही टीचरला. आणि टीचरला असं पण सांगितलं की त्याला दोन तीन दिवस त्याला पहिला कंटिन्यू येऊ द्या आणि त्याचा कसं म्हणजे त्याला जमते की नाही, ॲडजस्ट होते की नाही बरोबर परफेक्ट सगळा ना हो. तर टीचर पण बोलली ओके ओके, तर चालेल. आम्ही पण बोललो टीचरांना आणि सर्व म्हणजे फीचं वगैरे सर्व विचारून झालेला आहे आमचा.
The next day.
Next day आहे, दुसरा दिवस. आपण कालचा ब्लॉग आज जॉईन करतो आहोत आणि इकडे आहे ना डायरेक्ट जेवण दाखवतो. म्हणजे आमची टिफिनची तयारी केलेली आहे मंडळी. आणि आत्ताचे वाजले 10, सकाळचे 10 वाजलेले आहेत. तर मी ना झटकन पटकन होणारी अशी भाजी म्हणजेच पापडाची भाजी बनवते त्याला. त्याला खूप जास्त आवडते ही पण भाजी. तर मी अशी वाले पापड मस्त सर्व भाजून घेतले आणि जे जे साहित्य लागणार ते रेडी केले आहेत, कांदा, मिरची, टोमॅटो, कोथिंबीर आणि इथे ना चपाती मस्त त्याच्यासाठी पीठ वगैरे मळून घेतलेलं आहे बघा. तर ना मी आता पटकन आहे ना टिफिन रेडी करते म्हणजे टिफिन म्हणजे सॉरी सर्व जेवण रेडी करते, भाजी चपाती. आणि तुम्हाला आहे ना हे झाल्यानंतरलाच मी भेटते. चला तर चला मंडळी, तुम्हाला पापडची भाजी रेसिपीज दाखवते मी, कारण की आज आपल्याला ब्लॉग पण एंड करायचा आहे, कारण की कालच्या ब्लॉगमध्ये एवढं काय नव्हता. तर बघा सर्वात पहिला मी पापड भाजून घेतले, असे मस्त सर्व पापड भाजून घेतले, हे बघू शकताय. कोणाकोणाला आवडेल पापडाची भाजीची रेसिपी बघायला कमेंट करा. हे बघा, आणि इकडे सर्व साहित्य जे काढून घेतले ते मी कढई ठेवलेलं आहे पातेला. तर चला तुम्हाला सुरुवात दाखवते तुम्हाला कशी बनवतो मी पापडाची भाजी. चला व्हिडिओ कंटिन्यू बघा. बघू शकता सर्वात पहिला मी तेल टाकून घेते आहे. तेल तुमच्या अंदाजे टाका तुम्ही, कारण की कोणाकोणाला खूप जास्त कमी तेल लागते, कोणाकोणाला खूप जास्त पण लागते आणि कोणाला मीडियम पण लागते. तर मी आता माझ्या पद्धतीने करते. बघू शकता इकडे मी तेल टाकून घेतलेलं आहे आता. आणि बाहेर ना आवाज येतोय, कारण की इकडे ना खाली काम चालू आहे आमच्या इकडे, तर ते इग्नोर करा. तर चला तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपण मस्त ह्याच्यामध्ये आहे ना राई जिरं पण टाकून घेऊया, राई जिरा. आता तेल छान गरम झालेलं आहे. आता सर्वात पहिला आपण आहे ना ह्याच्यामध्ये राई जिरं टाकून घेऊया. आता मी हातानेच टाकते, हे बघा.
जास्त पण नाही, थोडासाच टाकायचा आहे राई जिरा. हे बघा, त्याच्यानंतर आपल्याला मस्त कांदा मिरची टाकून घ्यायचं आहे. तर मी टाकून घेते पहिला. चला ते बघा, तर चला हे बघा मंडळी, आपण ना कांदा मिरची पण याच्यामध्ये टाकून घेतला, कारण की मला ना एका हाताने जमत नाही व्हिडिओ ॲक्च्युली. तर आपल्याला कांदा मिरची चांगला मस्त छान परतून घ्यायचं आहे बघा इकडे. तर मी आता मस्त छान पहिला कांदा मिरची थोडासा ब्राऊन होईपर्यंत परतून घेते आणि तुम्हाला भेटते. चला हे बघा, आणि मस्त बाहेर अशी हवा पण सुटलेली आहे बघा. तर हे बघा मंडळी, आपला कांदा वगैरे मस्त कांदा मिरची चांगला छान परतून झालेला आहे इकडे बघू शकता तुम्ही. आणि एकदम जास्त पण नाही, थोडासा हलकासा एवढा शिजवायचा आपल्याला कांदा. आता आपल्याला ह्याच्यामध्ये आहे ना मस्त टोमॅटो पण टाकायचे आहे. तर त्यामुळे टोमॅटो पण एक मोठावाला टोमॅटो ॲड केलेला आहे याच्यात. आता आपल्याला टोमॅटो पण चांगला छान शिजून घ्यायचा आहे, म्हणजे परतून घ्यायचा आहे थोडा. आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते मी काय करायचं आहे पुढे. हे बघा, अशी झटकन पटकन होणारी ही भाजी आहे मंडळी. कोणाला घाई असेल, कुठे जायचं असेल बाहेर असं झटकन पटकन, तर ही भाजी त्यांच्यासाठी बेस्ट आहे, बघू शकताय. आणि लागते पण छान, चपातीने खा किंवा भाकरीने, खूप भारी लागते मंडळी. एकदा करून बघा तुम्ही भाजी. आणि हे पापड तुम्ही बघितलेले आहेत, पण हे आपल्याला अख्खे नाही करायचे. हे आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यावर असं मस्त असं तोडायचे आहेत. हे बघा, असे आपल्याला तोडून घ्यायचे आहेत मंडळी पापड. म्हणजे आपल्याला असे पापड आहेत ना तोडून घ्यायचे, एकदम बारीक पण नाही करायचं आहे, थोडा मीडियम नॉर्मलमध्ये असं बघू शकताय. मी जसं केलं आहे इकडे तेवढी साईज एवढी ठेवू शकता, मोठे पण ठेवू शकता, असं काही नाही, कारण की ते भाजीमध्ये पाणी टाकल्यानंतर सॉफ्टच होते पापड. तर इथे आपलं टोमॅटो पण छान परतून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, आता आपण याच्यामध्ये आहे ना मस्त छान असं आपलं आगरी मसाला ॲड करूया. हे बघा, चला सगळ्यात पहिले तर आपण हळद टाकून घेऊया याच्यामध्ये. इथे आहे आपला आगरी लाल तिखट मसाला, तो पण मी एकच चमच टाकते, कारण की जास्त नाही मसाला टाकायचे आपल्याला, थोडेच टाकायचे आहेत. आणि अंदाजे तुमच्या अंदाजाप्रमाणे चवीपुरता मीठ टाकूया, बघू शकता, कारण की पापडमध्ये थोडासा मीठ असतो मंडळी, तर थोडाफार कमी कमी पण कमी टाकायचा. तर चला बाकीचं काहीच नाही बघा, एकदम झटकन पटकन होणारी अशी भाजी आहे. तर आता पटकन छान मी आता मिक्स करून घेते मस्त. मस्त टोमॅटो कांदा सर्व हे बघा बघू शकता टाकून घ्यायचं मंडळी मस्त आपल्याला. आणि 2 मिनटं झाकण देऊन चांगला आपल्याला वाफ काढून घ्यायचं आहे. चला झाकण थोडंसं बघू शकता मंडळी, आता आपल्याला 2 मिनटं झालेले आहेत, पण झाकण काढूया.
मस्त असा मसाल्याला हे बघा तडी आले बघा तेलाची. आता मसाले चांगले शिजून झालेत. आता आपल्या ह्याच्यामध्ये आपले जे आपण पापड तोडलेले आहेत, जे तोडून घेतलेले पापड आहेत ते ॲड करायचे आहेत. तुम्हाला दाखवते बघा, इथे बघू शकता तुम्ही. हे बघा, हे आले आपले पापड. चला पापडाची भाजी खावा. जास्त झालेत पापड पातेल्यामध्ये असं वाटते तुम्हाला, कारण की ते आता असे ते जरा आता भाजून फुललेले आहेत म्हणून. आता याच्यामध्ये पाणी वगैरे ॲड केला ना, आता याच्यामध्ये पाणी वगैरे ॲड केला ना की ते आपोआप आहेत ना एकदम असे सॉफ्ट होऊन जातील. तर तुम्हाला दाखवते मी. आता आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, थोडासा आपल्याला पाणी पण याच्यात ॲड करायचं आहे, जेणेकरून आपली भाजी आहे ना थोडी मस्त सॉफ्ट होईल अशी मस्त छान. चला मी पटकन ना मिक्स करून घेते आणि तुम्हाला भेटते. बघा मला जमत नाही असं करायला एका हाताने, कारण की चिमट्याने पकडायला लागते मंडळी. हे बघा मस्त भाजी बघू शकता तुम्ही. हे बघा भाजी, चला दाखवते. बघा थोडंसं पाणी पण टाकायचं आपल्याला. हे बघा मंडळी, कोणाकोणाला आहे ना पाणी जास्त आवडते, प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. तर आम्हाला ना जशी आवडते ना त्या पद्धतीत करते मी. थोडंसं पाणी अजून ॲड करते बघा, थोडासा हलकासा. आणि आता ह्याच्यामध्ये काहीच नाही टाकायचं, थोडं 5 मिनटं आपल्याला झाकण देऊन ठेवायचं आहे, वाफ काढायची आहे एक. हे बघा अशी होते पापडची भाजी मस्त. आणि फक्त आपल्याला गार्निशला कोथिंबीर टाकायची आहे मंडळी. आता बघा मी ना ह्याच्यावर झाकण देते. गॅस एकदम स्लो ठेवायची आहे आपल्याला. आणि याच्यावर आता मस्त आपण असा हे बघा झाकण देऊया 5 मिनटं. तर चला हे बघा मंडळी, आता आपले 5 मिनटं झालेले आहेत इकडे. आता आपण झाकण काढूया हे बघा, आणि छान पुन्हा एकदा असा मिक्स करून घेऊया बघा भाजी. हे बघा आता आपण याच्यावर आहे ना गार्निशसाठी कोथिंबीर टाकूया. हे बघा, हे बघा भाजी अशी होते मंडळी, पापडाची भाजी. आणि ही सुद्धा Hanshuची फेवरेटच भाजी आहे. आणि भाजी रेडी आहे. कोणी कामाला वगैरे जाणार असतील त्यांच्यासाठी ठीक आहे, पटकन झटकन होणारी भाजी. हे बघा घरामध्ये काय नसतं आपले मस्त पापड भाजायचे आणि झटकन पटकन होणारी अशी आपली पापडची भाजी करायची. तर चला मंडळी, भाजी इकडे फायनली रेडी आहे. आणि आता आहे ना मी पटकन Hanshuसाठी आणि माझ्या हे बघा चपाती बनवून घेते, पीठ मळून घेतलेलं आहे. तर चला आता डायरेक्ट तुम्हाला चपाती वगैरे सर्व झाल्यानंतरलाच भेटेल मंडळी. तर तुम्हाला पापडाची भाजी कशी वाटली ते सुद्धा नक्कीच कमेंट करा. तर चला मंडळी, तुम्हाला कशी वाटली पापडाची भाजी नक्कीच कमेंट करा. आवडली तर लाईक शेअर करायला विसरू नका. तर चला हे बघा मंडळी, आता आमचं टिफिन पॅक करून झालेलं आहे, टिफिन भरून झालेलं आहे. इकडे मस्त आपल्याला भाजी, इथे मस्त पापडाची भाजी, इथे चपाती आणि इथे आज त्याला फ्रूटमध्ये ॲपल दिलेला आहे, बघू शकताय. चला आता पटकन सर्व पॅक वगैरे करते, कारण की खूप जास्त टाईम होईल. टिफिन त्याचं 11:30पर्यंत कॉलेजमध्ये स्कूलमध्ये पोहोचला पाहिजे. तर चला सर्व पॅक करून घेऊया पटापट.
झालेले आहे आणि ओ आले जेवायला. मगाशी Hanshu टिफिन दिला, Hanshuला टिफिन पहिला Hanshuला टिफिन वगैरे दिला मंडळ.
मस्तपैकी पापडाची भाजी घाली, दोन चपात्या.
त्याच्यानंतर मी ब्लॉग परत कंटिन्यू नव्हता केला, कारण की मला ना हा ब्लॉग आम्हाला ॲक्च्युली एंडच करायचा होता. तर आता विचार केला जरा जेवण वगैरे झाल्यानंतरच एंड करूया. तर हे जेवायला आले, आम्ही जेवलो दोघे मस्त. मी भाकरी खाल्ली पापडाची भाजीने, अख्खी भाकरी खाल्ली आणि 2 चपाती, आणि मी एक भाकरी खाल्ली मंडळी.
मी दोन चपात्या खाल्या.
मला भूक लागलेली खूप.
Hanshuचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला?
Hanshuचा कसा वाटला तुम्हाला ब्लॉग कालचा आणि आजचा? आम्ही जॉईन केला आणि कालच्या ब्लॉगमध्ये एवढा काय नव्हता, फक्त Hanshuचाच होता. फक्त Hanshuचा होता म्हणजे Hanshuच्या स्कूलमध्ये तिचे फोटो वगैरे लावले ते दाखवायचे होते तुम्हाला, कारण की त्यांनी पण मेहनत केलेली आहे फुटबॉलच्या याच्यामध्ये आणि रनिंगमध्ये. तर तुम्हाला सर्वांना माहितीच आहे त्याने म्हणजे बिना प्रॅक्टिस नाही त्याने रनिंगमध्ये.
बिना प्रॅक्टिस नाही रनिंग म्हणजे दुसरा नंबर आला.
हां, म्हणजे प्रॅक्टिस न काय बोलतो तुम्ही?
प्रॅक्टिस प्रॅक्टिस केली नव्हती अशी.
हां, <laughs> बिना प्रॅक्टिसने त्याने रनिंगमध्ये सेकंड नंबर काढला, सेकंड नंबर काढला बघा मंडळी. ते सांगायचं होतं आणि काल पण सांगितले तुम्हाला असं पण. तर चला तुम्ही मला सारखं सारखं सांगते, कारण की ब्लॉग पण त्याच्यावरच शूट केलेला Hanshuवरच, म्हणून ते सारखा विषय येतो याचा. तर चला आपण ना आम्ही ना कालच्या ब्लॉगमध्ये एवढा काय नव्हता म्हणून आम्ही आज तुम्हाला ती मी रेसिपी दाखवली अशीच पापडाची भाजी. आणि काल आम्ही ब्लॉग याच्यासाठी
काय तरी थोडा थोडा करते, थोडं थोडं खुशी देते.
हां Hanshu काय ना काय करते बिचारा माझा बिचारा, मध्ये मध्ये आम्हाला मस्त सरप्राईज देते, भारी वाटते असं मध्ये मध्ये अचानक सरप्राईज भेटतात आम्हाला दोघांना हो Hanshuकडून. तर मंडळी काल आम्ही ना कंटिन्यू करणार होतो ब्लॉग Hanshuच्या नंतर पण, पण त्याला ट्युशनचं चालू होतं, आम्हाला ट्युशन बघत होतो आम्ही त्याला Hanshuला. कंटिन्यू ब्लॉग याच्यासाठी नव्हता केला कारण की आम्ही काल त्याला ना क्लास बघत होतो, म्हणजे ट्युशन त्याला 11वीचा. तर आम्हाला 11वीचा पहिला आम्ही वाशीमध्ये पण इन्क्वायरी केलेली, त्याच्या फ्रेंडने वाशीला पण केलेली इन्क्वायरी, तिथे नाही झाला. तर तिथे गाव जवळ आसपास गावामध्ये आमच्या पण नाही कुठे भेटला. तर एक आम्हाला सांगितलं फ्रेंड तो हर्ष, त्यांनी त्याला भेटला, तर तिकडे आम्ही जाऊन आलो काल, ओ आणि मी त्या टीचरला भेटून आलो तिथे. तर बोलणं वगैरे झाले आता टीचरांशी, कारण की बघूया आता कसा काय. पहिला आम्ही अगोदर टीचरला बोललो की त्याला पहिला 2-3 दिवस येऊ द्या, कसं काय त्याला जमते की नाही, त्याला समजते की नाही ते बघायला लागेल ना हो.
2-3 दिवस बघू ना त्याला कसा होतो.
तर त्याच्या टाईम सांगितले टीचरांशी बोलणं झाले, आता बघूया कसा काय. म्हणजे फायनल तर आहे तोच क्लास, कारण की आता इकडे कुठे क्लास पण नाही बाकी दुसरं भेटत ना आपल्याला असं पण, बाकीचे लांब लांब आहेत कुठे पण. तर चला आता बघूया कसा काय होता ते. त्याच्यामुळे कालचा व्लॉग आपण ना शूट नाही केला, व्हिडिओ कंटिन्यू केला, कारण की आम्ही तिकडे पण गेलेलो क्लास वगैरे बघायला Hanshuचा ना. तर मग विचार केला कारण की टाईम तिथे झाला, तर मग हा ब्लॉग हे बोलले की उद्या कंटिन्यू कर.
क्लासला टाइम झाला ना.
तर मग तुमच्यासाठी छोटासा असाच रेसिपी दाखवली पापडाची भाजी, म्हणजे टिफिन दाखवला Hanshuचा. तर असं होता आपला आजचा ब्लॉग. आणि Hanshuने पण मस्त चांगल्या याच्या रनिंगमध्ये पण जिंकला, फुटबॉलच्या टीम मॅचमध्ये पण जिंकला. तर आम्हाला तर खूप आनंद झाला, दोघांना खूप खुशी झाली ना हो. Hanshu असेच सरप्राईज देत राहणार आहे आम्हाला.
थोडीशी थोडीशी खुश, थोडे थोडे खुशी तर देते कमीत कमी.
थोडे थोडे देते पण देते, बस झालं.
<laughs>
छोटी छोटी खुशीनेच माणूस मोठी खुशी काय करू शकतो.
खुशी खुशी.
छोटी छोटी खुशी से बड़ी खुशी मिलती है एक दिन, एक ना एक दिन वो बड़ा हो जाएगा. हाँ, छोट्या घरापासूनच तो मोठा बंगला बांधणार आहे, बरोबर?
आता कशी बोलली आहे.
पहिला छोट्या घरात राहणार.
पहिलाच सांगते बंगला पाहिजे, बंगला पाहिजे.
<laughs> ते आता हा व्लॉग आपण एंड करूया इकडेच. मस्त वाटला Hanshuचा सर्व बघून फोटो. इच्छा असते, सगळ्यांचीच इच्छा असते की आपल्या मुलांचा असा फोटो बघायला आवडते बॅनरवरती, म्हणजे स्कूलच्या मोठ्या बॅनरला लागलेला फोटो बघायला कोणाला नाही आवडणार, सर्वांनाच आवडेल मंडळी. तर ह्याच्यासाठीच मी Hanshuचा व्लॉग शूट केला होता. तुम्हाला कसा वाटला आजचा व्लॉग, म्हणजे आजचा आणि म्हणजे कालचा व्लॉग, कालचा Hanshuचा व्लॉग आणि आजची पापडाची भाजी, तर तुम्हाला कसा वाटला आजचा दोन्ही पण व्लॉग?
दोन्ही blog, mix blog.
Mix blog कसा वाटला आमचा ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका
छान.
छानशा व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि बाय बाय. आणि आपल्या चॅनलवरती अजून कोण नवीन असेल तर पटापट सबस्क्राईब करा, लवकर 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 लवकर. आपल्याला जाऊ द्या, किती मिलियन, किती जाऊ द्या, 100K.
100K direct.
100K होऊ द्या मंडळी, लवकर लवकर सबस्क्राईब करा, छान छान व्हिडिओ बघायला भेटतील तुम्हाला. लवकर लवकर सबस्क्राईब करा. Bye bye.